आणि हृदयही माझं सर्व संधी चांगली झाली नक्कीच.
मुजरा विचार कसला करत आहात?
हा, नाही काही नाही हो, या निसर्गाचाच विचार करत होते मी.
हे पहा, जास्त विचार करण्यात वेळ घालवू नका, कारण हा मी एक जनसंख्या वस्तू नष्ट केलाय, पण याच्यासारखे कित्येक वासना वासनांध या अरण्यामध्ये काही भटकत असतील. त्यांची नजर जर का तुमच्यावर पडली असेल तर जो प्रसंग आता घडला असाच प्रसंग तुमच्या जीवनात घडला. याच्यासाठी जरा तुम्ही विचार करा, जरा मला माफ.
लाजवी मला स्पर्श गडे,
पोरांनो, खुर्च्या कुठं खुर्च्या काढा ती.
लाजवी मला स्पर्श गडे, हे नयन मनोहर रूप गडे, हे नयन मनोहर रूप गडे, हे नयन मनोहर रूप गडे, लाजवी मला
अगं काय म्हणावं तरी काय तुला?
खरंच
मी इथं आलो होतो कशासाठी आणि तू करते
लाजवी मला हसवी मला लाजवी मला स्पर्श गडे, हे नयन मनोहर रूप गडे, हे नयन मनोहर रूप गडे, हे नयन मनोहर रूप गडे. नजरा नजरी हसण्या मधरी तुमची
काय? माझी नजर?
नजरा नजरी नजरा नजरी नजरा नजरी हसण्या मधरी जगी ओळखती क्षणात जडली. तुमची आणि माझी
अगं काय म्हणावं तरी काय तुला?
जरी ओळखती जनी ओळखती जनी ओळखती क्षणात जडली, प्रीत सुगंधित गाली कोवळी,
वेळ लागलाय.
प्रीत सुगंधित गाली कोवळी, आली उधळीत रंग चढे एकसारखी, आली उधळीत रंग चढे, हे नयन मनोहर रूप गडे, हे नयन मनोहर रूप गडे, हे नयन मनोहर रूप गडे, लाजवी मला स्पर्श गडे, लाजवी लाजवी मला लाजवी मला स्पर्श गडे, हे नयन मनोहर रूप गडे, हे नयन मनोहर रूप गडे, हे नयन मनोहर.
आवाज बंद कर,
अहो, हे बाजूला करा, याची खूप भीती वाटते.
आवाज बंद कर.
करते करते हो, पण तुम्ही असं काही करू नका.
काय म्हणालीस? या खरदारण्यात तू एक तरुणी, मी एक तरुण, दोघेही तरुणाच्या उंबरठ्यावर असताना आज तुझ्या मला पाहून प्रेमाची भावना फुलून येते.
हो.
पण लक्षात ठेव, हे जे करतेस हे चुकीचं आहे.
काय काय मी करते हे चुकीचं आहे?
इकडे इथे उभ्या,
पण हे कसं काय चुकीचं आहे?
इथे उभ्या, आवाज खाली.
हो.
हे जे करतेस ते चुकीचं आहे, कारण ज्या प्रेमाच्या भावना तुझ्या मनात माझ्याबद्दल निर्माण झाल्या,
कारण हा
पण काय तर तुझ्या प्रेमाचा स्वीकार करण्यासाठी त्याच प्रेमाच्या भावना माझ्या मनात निर्माण नको का व्हायला?
काय काय म्हणजे माझ्याबद्दल तुमच्यात प्रेम नाही का?
मुळीच नाही.
म्हणजे का म्हणजे पहा तरी माझ्यासमोर.
का करावं तुझ्यावर प्रेम? म्हणजे हे बघ, कुणाचं सौंदर्य पाहून कुणावर प्रेम करायचं नसतं,
हो, ते मला देखील ज्ञात आहे,
बाह्य वर्ण पाहून प्रेम करायचं नसतं. पाहायचं झालं तर अंतरंग पाहायचं.
पण पाहिलात नाही तुम्ही.
काय गरज आहे तुझं अंतरंग मला पाहण्याची गरज नाही, कारण ज्या तू संकटात होतीस तुझ्या संकटातून मी तुझी मुक्तता केली आहे.
काय गरज? हा,
अर्थात या माझ्या पराक्रमाला भाव तुझं चित्त माझ्या प्रेमात पडले असशील, पण लक्षात ठेव, हा गुन्हा आहे.
नाही नाही, पण अहो गुणा
प्रेम कल्पी प्रेम करून हा गुन्हा आहे आणि या गुन्ह्याला शासन हे होणार.
क्षमा क्षमा करते, क्षमा करा मला, असं काही करू नका, माफ करा मला, एकदा चुकले पुन्हा चुकणार नाही.
बाई, या शिळेवर बाई
अरे बापरे, पाय पकडते तुमचे, क्षमा करा ना.
गरज नाही. या गुन्ह्याला शासन काय माहिती का?
काय काय म्हणजे मी
देहदंडाचं शासन. पण लक्षात ठेव, डोळे बंद कर, डोळे बंद कर.
मी बाबाला बोलले, बाबा
अरे बाबा, डोळे बंद कर. स्वतःचं मरण स्वतःच्या उघड्या डोळ्याने पाहायचं नसतं, डोळे बंद कर.
अहो पण
तुझं मस्तक मी धडापासून वेगळं करणार.
अहो नका, क्षमा करा. अरे बापरे, असं कसं झालं? मी तर मरणार होते. नाही, हे तर माझ्या प्रेमाचा स्वीकार करणार. काय उपयोग आहे? आता असंच करू, निघून नाही.
नाही मृदुला, अगं ए मृदुला,
काय निघाले मी.
कुठे निघाले? कुठे?
माझे कर्तव्य मला हात देतो. का थांबतो इथे?
मगाचपासून जे काय करत होतीस तेव्हा तुझ्या कर्तव्याला तुला हाक नाही दिली.
हा, नाही, कारण त्याच कर्तव्याला तुम्ही प्रतिसाद दिला नाही.
अगं ये तरी, अगं ये.
का माझा हात पकडतो? नाही, मी नाही येऊ शकत.
हे पहा, जे तू केलंस तेव्हा तुझं कर्तव्य तुला हाक देणं होतं.
का? हा, अहो पण मला सांगा, एवढ्या मी तुम्हाला प्रेमाने हाका देते, एवढ्या प्रेमानं मी तुम्हाला जवळ घेते, याचा अर्थ जर का तुम्हाला कळत नसेल, का रागू नये?
हा, रागवलीस रागवलीस म्हणजे माझ्या मनातील भावना तुला कळलेच नाही.
का रागू नये? नाही कळल्या काय?
अगं वेडे, रुसली आहे
हे पहा, दूर उभे राहा, मला तुमच्याशी प्रेम करायचं नाही.
तू, रुसली आहेस
का रुसू नये? रुसल्यासारखं जर का समोरच्या व्यक्तीने जर का केलं असेल ना, तर रुसायलाच हवं.
मग तुला तुझा तुझा रुसवा कसा दूर करायचा याची पूर्ण जादू मला ज्ञात आहे.
हम्म हे पहा, तुम्ही काही करा, माझं कर्तव्य मला हात देता.
काय
बाबा माझी वाट पाहत असेल, यासाठी निघाले मी.
हा रुसवा सोडना सोडा बोला.
काय
अगं हे
हे काय
हा रुसवा सोडना
आता सांगताय, तेव्हा कळलं नाही.
सोडा बोला. माझ्या सवे बोल सखे बोलना, सखे बोलना, सखे बोलना, माझ्या सवे बोल सखे बोलना, सखे बोलना, सखे बोलना, माझ्या सवे बोल सखे बोलना, सखे बोलना. हा रुसवा सोडना सोड बोला,
सोडला तेव्हा कळत
हा रुसवा सोडना सोड बोला, माझ्या सवे बोल
बोला का का बोलू नये?
बोलना सखी बोलना, माझ्या सवे बोल सखी बोलना, बोलना सखी बोलना, माझ्या सवे बोल सखी बोलना, सखी बोलना, सखी बोलना. कानात खरी तुझ्या
माझ्या
गालावर खळी जणू मोगऱ्याची कळी, गालावर खळी जणू मोगऱ्याची कळी,
माझ्या खरं
गालावर खळी जणू मोगऱ्याची कळी, ओठावर लाली बिंदी शोभते कपाळी,
ही कपाळावरची मेहंदी.
गालावर खळी जणू मोगऱ्याची कळी, ओठावर लाली बिंदी शोभते कपाळी, भाव तुझ्या मनी प्रेम मला साधना, बोलना सखी बोलना, भाव तुझ्या मनी प्रेम मला साधना, बोलना सखी बोलना, हा विश्वास उडना सोड बोला, हा विश्वास उडना, हा विश्वास उडना, हा विश्वास उडना सोड बोला, माझ्या सवी बोल सखी बोलना, माझ्या सवी बोल सखी बोलना, बोलना सखी बोल, माझ्या सवी बोल सखी बोलना, बोलना सखी बोलना.
नक्की सांग. अहो, सारा रुसवा दूर झाला. अरे बापू, अजून वेळ लवकरात लवकर आपल्याला जायचं.
अगं थांब थांब थांब, अगं थांब तरी,
अहो खरं अहो, तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं.
अगं थांब. पण मला सांग, ज्या प्रेमाचा श्रृंगार तुझ्याने केलाय ते प्रेम असं अर्धवट टाकून निघून चाललेस
का? हो, काही नाही, पण तुम्हाला सांगायचं विसरूनच गेले.
काय ते?
अहो, उदयी माझं लग्न आहे, त्या लग्नाच्या ठिकाणी तुम्ही लवकर.
काय? ए, थांब, ए, थांब. काय म्हणालीस? काय म्हणालीस?
उदयी माझं स्वयंवर पद्धतीने लग्न.
ठार मारेल, ठार मारेल.
का म्हणा? अहो, उद्या लग्न आहे आणि आज मेले तर कसं होईल?
उद्या तुझं लग्न आहे.
हो.
मगासपासून काय चाललंय?
हा, सोय आपण
बरोबर. आता इथे बस, आता इथे बस. तुझं तुझं उद्या लग्न आहे आणि आता माझ्याशी जे प्रेमाचे
हो.
लाज नाही वाटली?
काय म्हणाला तुम्ही?
लाज नाही वाटली?
कसली लाज?
उद्या तुझं लग्न आहे, तुझा नवरा बिचारा गुडघ्यापासून वासून बसला असेल आणि त्याच्या सगळ्या स्वप्नांवर पाणी सोडलंस.
हा,
इथे माझ्यावर नाही, माझ्यावर आसक्त झालीस.
अहो तुम्हाला काहीच कळलं नाही.
काय
तुम्ही राजकर्ते ना,
तुम्हा स्त्रियांचं मन प्रत्यक्ष परमेश्वराला कळलं नाही, तिथे माझ्यासारख्या माणसाला ते काय करणार?
तेव्हा अहो मी जे प्रेम केलंय ना हे फक्त आणि फक्त तुमच्यावरच केलंय,
हा, मग उद्या लग्न कोणाशी करणार होतीस?
कुणाशी नाही.
जर समज मी तुला आज आता इथे यावेळी मिळालो नसतो, भेटलो नसतो, उद्या लग्न कोणाशी करणार होतीस?
हा, तर ते त्याचा विचार तुम्ही नका करू. पण तुम्ही आजच्या क्षणी मला भेटलाय ना, तुम्ही माझ्या मनात
म्हणजे म्हणजे मला तू जे सांगतेस ना, माझ्या मनात शंका आहे, कारण तुझं लग्न कधी ठरलंय.
हा काय कधी ठरलंय हे पहा,
उद्याचा उद्याचा शुभ मुहूर्त ठरवून झालाय,
वर वर पाहिला नाही, स्वयंवर पद्धतीने लग्न आहे.
म्हणजे
देशोदेशीच्या राजकर्त्यांना साऱ्यांना निमंत्रण गेलं, फक्त तुम्हाला गेलं नव्हतं. आणि ते निमंत्रण आता ताबडतोब या क्षणी मी तुम्हाला दिलं.
म्हणजे मनपसंतीचं स्वयंवर.
हा,
आणि या स्वयंवराच्या ठिकाणी मी यायला हवंय
तुम्ही यायला हवा. आणि फक्त आणि फक्त जे लग्न करेन ना ते तुमच्याशी.
माझ्याशी.
हो.
वचन दे.
का वचन? अहो खरं सांगते, वचनाची काय गरज?
हे मुलगा, तुझं स्वयंवर ठरलेलं आहे.
हा,
तुझ्या स्वयंवराचं निमंत्रण तुझ्या वरील धरा माणसाने तरी माझ्यापर्यंत यायला हवं होतं, तसं काही झालं नाही.
नाही,
पण अनावधानानं आज तुझी माझी गमतीका झाली आणि याच स्थळी तुझ्या स्वयंवराचं निमंत्रण तू मला देतेस आणि तुझ्या मुखातील शब्द आहे, राजे लग्न करेन तर फक्त आणि फक्त तुमच्याशी.
बरोबर. हा, हो,
तुझ्या शाब्दिक बोलावर माझा विश्वास नाही.
विश्वास नाही.
जर का तुला माझ्याशी लग्न करायचं असेल
घ्या वचन. फक्त आणि फक्त जर का लग्न करेन ना तर मी तुमच्याशी तुमच्याशी तुमच्याशी.
शाबास, झालं माझ्या मनाचं समाधान.
झालं म्हणजे
मग जा, तुझ्या स्वयंवराची जय्यत तयारी करण्यासाठी जा.
ए मनोज नाटरसको मनोज वाकर मनोज वाकर यांनी आमच्या नारदाची भूमिका करणारे गुरु तांबे यांच्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी हे लाख मोलाचे पारितोषिक आहे. त्यांचे तुमचे आभार मानून गणरायाला वंदन करतो. पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार करतोय. त्याचप्रमाणे मनोज वाकर मनोज वाकर यांनी माझ्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी हे लाख मोलाचे पारितोषिक दिले. त्यांचे तुमचे आभार मानून गणरायाला वंदन करतो. पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार करतोय. अहो चल येते मी लवकरात लवकर.
काय जा, स्वयंवराची जय्यत तयारी चालू असेल.
हो, तुम्ही या लवकरात लवकर या.
जा, येतो.
अहो, आठवणीने विसरू नका.
पूजा, चिंता करू नकोस. सांभाळून. अरे वा, स्वयंवराचं निमंत्रण हिच्याकडे मला मिळालंय. वायू वेगानं ही तेथून गेली आहे, पण हिच्या विनंतीला मान देऊन आपणही उदय स्वयंवर मंडपात जाणं हेच.